पहिलंच Santosh Deshmukh हत्याकांड सावरलं नाही तोपर्यंत आता हे प्रकरण उघडकीस आलंय. माजलगाव येथे भर रस्त्यात दुपारी दोन वाजता भाजपचे नेते बाबासाहेब आगे यांची कोयत्याने हत्या झाली. आता हा आरोपी स्वतः हजर झाला आणि मीच खून केला हा गुन्हा पण कबूल केला आहे. हा त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तो जो बाबासाहेब आगे आहे तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतोय. आगेची महिन्यात तिसरी हत्या आहे. त्यामुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्था यावर मोठा प्रश्न उभा राहतोय. बरं, ही हत्या कोणी केली, का केली, कारण काय आहे आणि हा आरोपी स्वतः हजर का झाला, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये बाबासाहेब आगे हे बी जे पीच्या हत्या झालेल्याचं नाव आहे. हे माजलगावमधील गिट्टी आडगाव ग्रामपंचायत सदस्य होते. बी जे पीचे विस्तारक म्हणून पण काम करत होते. काल दुपारी जेव्हा दोन वाजता B J P तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीशी श्री स्वामी समर्थ मंदिरापाशी भेटण्यासाठी त्यांच्या कार्यालयात जेव्हा गेले तेव्हा समोरच त्यांच्यावर कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. हत्यामोर हत्या झाल्यानंतर बराच वेळ त्यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडून होता. ही घटना समजताच जेव्हा पोलीस तिथे धाव घेतली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं, पण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तो मृत घोषित करण्यात आला. तर या घटनेचा आरोपीचं नाव आहे नारायण शंकर फफाळ. हा आरोपीचं नाव आहे. या आरोपीने हत्या करून स्वतः पोलीस स्टेशनमध्ये आत्मसमर्पण केलं आणि गुन्हाही कबूल केला. आता हे कारण का झालं, तर यामध्ये असं लोकांचं म्हणणं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे, असं समजतंय की त्याच्या बायकोशी त्या नेत्याचे काहीतरी संबंध होते, पण त्यांच्या बायकोची त्याच्या पत्नीशी जेव्हा फपाळच्या पत्नीची जेव्हा मुलाखत घेतली जाते त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा माझा नवरा कुठंतरी बेवडा आहे, तो दारू पिऊन त्रास देतो आणि आतापर्यंत असा संशय करत राहिलेला आहे. संशय करणं हा बी एक गुन्हा आहे असं म्हणता येईल, कारण संशयी माणसं कसं जरी राहिलं तरी तो संशयच करत राहतात. हे मात्र कुठंतरी चुकीचं आहे. पण खरं काय खोटं काय अजून काय अद्याप समोर आलेलं नाही. ती स्पष्ट बोलते की माझा आणि त्यांचा काही संबंध नाही, आमचं भाऊ बहिणीचं नातं होतं, घराशेजारी घर आहे, माझ्या लहान मुलीने त्याच्यासोबत काहीतरी फोटो काढले होते, म्हणून दोन मुलं झाल्याच्यानंतर यांच्या डोक्यात संशय वाढला असं त्यांचं मत आहे. जे आहे ते त्यांना माहिती आहे. पण एवढंच की ज्या गोष्टी आपल्या डोळ्याने आणि कानाने पाहण्यापेक्षा लोकांच्या याच्यावर विश्वास ठेवू नका आणि अशा यांना बळी पडू नका. आता कोणाची आत्महत्या झाली किंवा आत्महत्या केली, मर्डर केला तर त्याला जन्मठेपेशिवाय पर्याय नाही, नंतर तेच करावं लागेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणं आहे.